उद्या पंधरा डिसेंबर रोजी जवळपास पाच ते सहा मराठी चित्रपट थिएटर्समध्ये रिलीज होणार आहेत. तर या चित्रपटापैकी नेमकं आता कोणता चित्रपट चालेल व काय नाही हे तर आपल्याला उद्या समजेलच. परंतु सर्व चित्रपट जर पाहायला गेलं तर घुंगरू असेल, छापाकाटा असेल, पिल्लू बॅचलर असेल, लई झकास असेल, सोंग्या असेल किंवा एखाद दोन राहून देखील गेला असेल, तर या सर्व चित्रपटामध्ये जर पाहायला गेलं तर सगळ्यांच्या स्क्रीन ज्या आहेत त्या खूप भागल्या गेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. खूप ॲव्हरेज स्क्रीन सगळ्यांना भेटलेल्या आहेत. ॲव्हरेज देखील म्हणजे बोटावर मोजण्या एवढ्या स्क्रीन्स ज्या आहेत मोठमोठ्या शहरांमध्ये चित्रपटाला भेटलेल्या दिसत आहेत. त्यामुळे नक्कीच स्क्रीन्सचा फटका तर बसलेलाच आहे आणि त्यासोबतच बॉक्स ऑफिस कलेक्शनचा फटका देखील बसणारच आहे. कारण की बघायला जर गेलं तर ॲडव्हान्स बुकिंग सगळ्यांची आज चालू झालेली आहे. बरं, जर आता आज तरी जाग आली काही चित्रपटांना, घुंगरू चित्रपटाची तर आणखी ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेली काही दिसेना. परंतु बघूयात आता कोणता चित्रपट कमाई करतो व कोणता नाही. सध्या तरी तेवढं काही इंटरेस्ट कोणत्या चित्रपटामध्ये बुक माय शोवरती मला तरी दिसत नाही आहे प्रेक्षकांमध्ये, कारण की पाच ते सहा चित्रपट एका दिवशी रिलीज केल्यावर अशीच गत होणार. आता शेवटी बघूयात उद्या कोणता चित्रपट कमाई करणार आहे व कोणता नाही. परंतु सध्या तरी तेवढा काही क्रेज कोणत्या चित्रपटाबाबतीत मला तरी थिएटर्समध्ये प्रेक्षकांविषयी जे आहे ते जाणवत नाही. तर तुम्ही कोणता चित्रपट उद्या बघण्यास इच्छुक आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.